नमस्कार मित्रांनो, Majha Shivar चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील आसद या गावी आलेलो आहे आणि मुळात हे माझंच गाव आहे आणि आमच्या गावात बाळकृष्ण पवार यांचा ऊस शेतीला बगल दे एक नवीन प्रयोग केला. हा तुमच्या ओळखीचाच आहे, पण जवळजवळ आमच्या गावात हा एकमेव प्रकल्प असा वेगळा केलेला आहे त्यांनी आणि खूप मोठं धाडस करून हा प्रकल्प केलेला आहे. तर हे जे बघताय आपण, हे आपण तुतीच्या झाडामध्ये उभे आहोत आणि हा सगळा मागे बघू शकताय किंवा इकडे बघू शकताय, सर्व ही तुती आहे. तर तुती म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येते रेशीम, रेशीम किडे किंवा त्या रेशमाचे कोश आपल्या डोळ्यासमोर येतात, बरोबर आहे. तर त्यांनी सुद्धा हा रेशीम किड्याचा प्रोजेक्ट केलेला आहे. सुरुवातीला तुम्हाला तुतीविषयी माहिती सांगतो. त्यांना थोडं सुरुवातीला त्यांनी लावलेला आहे, जवळजवळ हे वीस गुंठ्याचा प्लॉट केलेला आहे तुतीचा आणि त्यांनी शंभरच्या रेशीमची बॅच केलेली आहे. तर हे लावून जवळजवळ आता एक वर्ष झालं. मध्ये उन्हाळा खूप असल्यामुळे त्यांनी लॉट थांबवला, त्यामुळे लेट झाला. पण आता पहिला लॉट त्यांनी भरलेला आहे, आपण तिकडे सुद्धा बघणार आहोत. तर त्यांनी पहिले ही लागवड केली, तर हे तुतीची लागवड केली की तीन महिन्यात हे तुती तयार होते आणि म्हणजे खाण्याला एक हा पाला त्याचा तीन महिन्यात तयार होतो आणि तीन महिन्यात तयार झाल्यानंतर मग तो छाटणी करून आपल्या ज्या रॅक तयार केलेल्या असतात त्या रॅकमध्ये न्यायचा असतो आणि पसरायचा असतो. तर आपण आता तिथे गेल्यानंतर बघूया की त्यांनी कशा प्रकारचे एक अगदी अर्धा गुंठा सुद्धा जागा नसेल ती, तेवढ्या जागेत त्यांनी कसं रॅक तयार केलेला आणि छोट्या प्रकल्पात शेती बघत आणि इतर आपले घरकामे बघत त्यांनी एक पैशाचं एक साधन म्हणून त्याच्याकडे कसे बघितलेलं आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, हे छाटणी केलेला तुती आहे. तर याच्यामध्ये बघू शकताय की जवळजवळ पाच ते सहा फुटात जागा सोडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आंतरपीक सुद्धा घेऊ शकतो. भुईमुग असेल तर तीन महिन्याची पिकं सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. म्हणजे फक्त तुतीच नाही तर तुतीबरोबर इतर पिकं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण प्रत्यक्षात या प्रोजेक्ट जवळ आलेलो आहे आणि ह्या रॅक आहेत, ह्या रॅक बनवलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही एक गुंठ्याभराच्या जागेत हे रॅक बनवलेले आहेत. तर या रॅकला जवळजवळ एक दहा हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि हे जे आता कोश तयार होत आलेले आहेत, तर तुम्हाला पहिल्यापासून माहिती सांगतो, त्यांनी डायरेक्ट बी न मागवता आळ्या ज्या तयार झालेल्या आहेत त्याच्या त्या मागवल्या होत्या, त्याचा एक हजारभर रुपये खर्च धरा असा, म्हणजे अकरा ते बारा पन्नासची बॅच पन्नासची बॅच त्यांनी मागवली होती.
पन्नासची बॅच.
मग ते पन्नासचे बॅच त्यांनी मागवलेले आहे आणि पन्नासचे बॅच मागवल्यानंतर त्या इथं बघू शकता हा पेपर आहे, ह्याच्यावर आत्ता जाळी टाकलेले आहे, पण आधी ह्या पेपरवर आळ्या सोडून घ्यायच्या असतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पाला टाकायचा असतोय. पाला टाकल्यानंतर त्याचे जवळजवळ दोन उपवास होतात. ते उपवास झाल्यानंतर मग ज्यावेळी कोश निर्मिती चालू होते, कोश निर्मिती चालू झाली की ह्या प्रकारच्या जाळ्या आहेत, ह्याला काय म्हणतात जाळीला, चंद्रे, हां, ह्या जाळीला चंद्रिका म्हणतात.
चंद्रिका चंद्रिका हातरायची शेवटच्या द- याला.
ज्यावेळी कोश जनरेट करायला चालू म्हणजे तयार करायला चालू होतो त्यावेळी या चंद्रिका अशा पद्धतीने हातरून घ्यायच्या असतात, जेणेकरून तो पाला खाऊन जो कोश आहे तो या जाळ्यामध्ये तयार करायला ते चालू करतात. आता प्रत्यक्षात तुम्ही बघताय हे कोश जवळजवळ तयार होत आलेले आहेत. अजून एक सात ते आठ दिवसात हे कोश पूर्णपणे तयार होतील. तरी ह्या बॅच म्हणलं तरी एक तीस ते चाळीस किलो उत्पादन त्यांचं निघण्याची शक्यता आहे. म्हणजे एका ह्याच्यात जर आठ ते दहा किलो जर निघलं तर जवळजवळ चाळीस किलो माल एवढ्या रॅकमध्ये निघू शकतोय. आणि पाचशे रुपयेनं जर दर त्याचा किलोचा धरला तर चाळीस किलोचं चार पंचे वीस हजार रुपये एका महिन्याचं उत्पादन त्यांचं होईल. म्हणजे जवळजवळ वर्षात असे पाच ते सोळा सोळा लॉट निघतात. पाच लॉटमध्ये जर पाच लॉट जरी वर्षाला धरले तर चाळीस किलोचे वर्षाला चाळीस प्रमाणे पाच लॉटचे चार पंचे वीस म्हणजे दोनशे किलो माल आपला वर्षाला तयार होते आणि दोनशे किलोचं जवळजवळ एक लाख रुपये आपल्याला उत्पन्न होते. तर मित्रांनो, रेशीम बरोबर आपण आंतरपीक सुद्धा घेऊ, म्हणजे तुतीच्या शेतात आपण आंतरपीक सुद्धा घेऊ शकतोय, ते पण सुद्धा आपल्याला प्रॉफिटेबल आहे. आणि याचे लाख रुपये जर धरले तर हा सरासरी तुम्हाला एका वर्षात एक गुंठा जागेत एक लाखाचं उत्पन्न, बाकीचा इतर खर्च सोडला तर तुम्हाला पन्नास एक हजार निम्मा जरी खर्च सोडला तरी पन्नास एक हजार रुपये तुमच्या खिशात घर बसल्या रा म्हणजे थोडा वेळ जर रोज दिला इथं, बाबा मुंग्या लागतात कुठं काय मुंगळं वगैरे एवढीच काळजी घ्यायला लागते, कुठं रोग पडतोय का काय, एवढी जर काळजी घेतली तर व्यवस्थित तुमचं उत्पादन शंभर टक्के निघते आणि एक दोन गुंठ्यात तुम्हाला लाख ते दीड लाख रुपयाचा प्रॉफिट हे रेशीम उद्योग कमवून देत आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण पुढच्या लॉटला सुद्धा व्हिडिओ करणार आहोत. आता हे लॉट निघा म्हणजे एका आठवड्या ते दहा दिवसात हा लॉट निघणार आहे, तर याच्यातून किती त्यांना प्रत्यक्ष उत्पन्न निघते हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत अशाच नवनवीन तुम्हाला आमच्या गावातील प्रकल्प किंवा इतर भागातील इतर असलेले प्रकल्प तुमच्या नजरेत आणण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्यांना सुद्धा भावी याच्या कामासाठी आणि प्रोजेक्टसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.